शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, बट्या शेठ शेलार म्हणजेच आपला अनिकेत शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या मथुर आणि हिराने अ, गुलाल घेतला. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन. एक अ, चांगला बरेच दिवसानंतर एक गुलाल भेटला आणि आज दादाच्या नावाचा लक आपल्या मथुरला लागला आणि आज गुलाल झाला. काय बोलताय?
अ, शंभर टक्के अनिकेत शेलार याच्या वाढदिवसानिमित्त आज आपली गाडी पळाली आणि चांगली अशी गाडी पळाली हिरा आणि मथुर.
दादा, त्या दिवशी एक फेरा पडलेला बघा हिराचा आणि मथुरचा, तेव्हाच असा गाडीला स्पीड एकदम तुफान लागलेला होता. बरीच जण बोलत होती की ही गाडी पळाली तर खरोखर काहीतरी करून दाखवेल आणि आज अं, भाऊ म्हात्रे यांचा हिरा आणि आपला मथुर एक चांगली गाडी पळाली. या गाडीकडे बघता काय वाटलं तुम्हाला?
अ, म्हणजे चांगली गाडी म्हणजे चांगला स्पीड लागला गाडीला. समोरही गाडी चांगली होती आणि चांग त्या गाडीला पण चांगला असा स्पीड होता आणि आपल्या गाडीला पण चांगला असा स्पीड होता. अ, मथुर आणि हिराने अ, म्हणजे गाडी दोघांनी म्हणजे जबरदस्त दोन्ही नंदी पळाले आपले.
हम्म. दादा, कुठेतरी बघा आठ आठी ताटीची लढत होती. दोन्ही म्हणजे चारही नंदी आपलेच अं, मुंबईचे एकदम टॉपमध्ये पळणारे. खरोखर अं, समोरची गाडी पण चांगली होती. ओम होता आणि अं, रैना होता. एक मोठी गाडी होती. परत प- प्रेक्षकांची म्हणजे अशी चर्चा चाललेली की अं, म्हणजे लढत बघायला मजा येईल. आज अं, अक्षरशः मोठी गाडी होती. म्हणजे असं कमेंट सेक्शनमध्ये येऊन बोलतात की चार नंबर पाच नंबरमध्ये खेळतात आणि आज एक मोठी गाडी होती. काय सांगताय तुम्ही?
कमेंट सेक्शनचं तर आपण एवढं लक्ष देतच नाही आणि ती गाडी चांगली पळणारच होती आणि ओम सुद्धा आली यावर्षी चांगला चर्चेत आहे आणि रायनाचं तर काय बोलायचंच नाही. रायना सुद्धा घाटावर आणि मुंबईला त्या जो जोमात पळतोय आणि ती गाडी चांगली पळाली आणि आपली गाडी चांगली पळाली.
दादा, येणाऱ्या कालामध्ये कधी रैना सोबत पळताना बघायला भेटेल का मग?
हो, शंभर टक्के घाटावरती रायना आणि मथुर शंभर टक्के प्रेक्षकांना पळताना दिसणार.
अं, दादा बघा, आता मधल्या कालामध्ये ना कुठेतरी गुलालापासून मथुर वंचित होता. तेव्हा म्हणजे खूप जणांचे तुम्हाला कॉल पण आले असतील. खूप जणांची म्हणजे अशी अं, खूप म्हणजे असे बोलणारे, जे नाही बोलणारे पण बोलत होते.
अं, बोलणारे तर भरपूर आहेत, करून दाखवणारा मथुर आहे. त्याच्यामुळे आपण एवढं लोट घेतच नाही, कारण की जेवढे म्हणजे जेवढ्यांनी तोंड वाजवलंय तेवढ्यांचं तोंड बंद केलंय मथुरने. त्याच्यामुळं काय एवढं लोट घेत नाही. आणि काय आहे, लंपी मुलं थोडासा आ- आजारी असल्यामुळे लंपी झाल्यामुळे थोडं यावर्षी उन्नीस बीस होतंय, तेवढं चालतंय. कमबॅकही तसंच करतोय, त्याच्यामुळे काय एवढं आपण लोट घेत नाही.
बरोबर. दादा बघा, उभी तीन चार वर्ष मथुर जिंकत आलाय, कधी ना कधी हार होतेच. आता अं, त्याचा डाऊन फेज चालू आहे, म्हणजे कुठं ना कुठं तरी हळूहळू कमी पण आपल्याला बघायला भेटतंय. पण अं, अशाने कुठं ना कुठं तरी म्हणजे लोकांच्या मनात अशी म्हणजे चर्चा की बघा को एखादा म्हणजे जरी मोठा कोणता खेळाडू असला तरी कधी ना कधी कमी होणारच आहे. पण त्याचा इतिहास आणि त्यांनी जे कमवलंय ते आज आपल्याला या अड्ड्यामध्ये येऊन बघायला भेटलं. जरी पण हारत असले ना तरी पण एवढी जण त्याच्यावरती प्रेम करणारे आहेत आणि त्याच्यासोबत आहेत. या चाहत्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
अ, कारण की प्रेक्षकांचं तर ज्या एरिया म्हणजे कुठेही जाऊ द्या, म- मथुरचे जेवढे फॅन फॅमिली आहे तेवढी सोबतच असते कंटिन्यू. आणि कधी हार असो या जीत असो, कधी फॅन फॅमिली कमी बघायला भेटली नाही. जिकडे जाईल तिकडे भरभरूनच प्रेम मिळालेलं आहे प्रेक्षकांचं.
दादा, घाटावरचं नियोजन कसं काय चाललंय आता मथुरचं?
हो, शंभर टक्के घाटावरती मथुर पलताना दिसणार. नियोजन पण झालेला म्हणजे झालेलंच आहे. बघूया आता एकवीस जूनला पेडगावलाही पलताना दिसेल, त्याच्या आधीही पलताना दिसेल घाटावर.
दादा, पेडगावच्या मैदानाची चर्चा तर तुम्ही अगोदरच केलेली आहे, पहिला जो सांगितलेला तोच करणार आहेत की आणखी कोणता?
अं, बघूया दादांच्या जे असं म्हणजे दादांच्या नियोजनात जे पायरा होईल तो पायरा शंभर टक्के फिक्स असेल.
अं, दादा, बरेच दिवसानंतर गुलाल भेटतोय आज, अं, म्हणजे कसं काय चाललंय मनामध्ये? कारण का बरेच जणांची तोंड पण बंद झाली आणि एक मनामध्ये आनंद पण होता, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक अं, खरोखर म्हणजे आज एक आनंद होता.
अं, आनंद म्हणजे भरपूर दिवस अं, गुलाल नव्हता मथुरच्या अंगावरती आणि आज तो गुलाल घेतला म्हणजे सर्वच आनंदी आहेत आणि सर्वजणांचे फोन येतात चांगली अशी गाडी पळाली म्हणून.
दादा, अं, हा पायरा परत कधी पलताना बघायला भेटेल का हिराचा?
हो, शंभर टक्के ही गाडी पळताना दिसेल, कारण की हिरा आमचा घरचाच बैल आहे, त्याच्यामुळे ही गाडी कधी म्हणजे अर्ध्या रात्री ही गाडी पळू शकते.
हम्म. आणि आज अं, घरची गाडी म्हणजे घरचा पण अं, साज अं, विजय झालेला आहे आपला.
अर्जुन.
अर्जुन पण होता, अर्जुन पण गुलाल घेतला आणि मथुरने पण गुलाल घेतलाय.
हो, आज दोन्ही बैल गुलालात राहिली म्हणजे खूप आनंद आहे आज.
हम्म, आणि छोटा मथुरचं वगैरे कसं काय नियोजन आली?
बाकी सर्व आपली बैल घाटावरतीच आहेत, फक्त मथुर मुंबईला राहील, अर्जुन सुद्धा घाटावरतीच जाणार
हम्म, आणि कॉकटेल?
आहे. कॉकटेल पण तिकडेच आहे जालनाला, तो पण आता पुढच्या दिवाळी दिवाळीमध्येच बघायला भेटणार.
चालेल दादा, शुभेच्छा. आज अं, बट्या दादाच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला गुलाल झाला, त्यासाठी शुभेच्छा. मित्रांनो, मथुरच्या विजयानंतर अं, दादांनी गिफ्ट आणलेलं आहे मथुरला. अं, नक्कीच एक बैलजोडी म्हणून गिफ्ट दिलेलं आहे. अं, मस्त बैलजोडी आहे. ओके, अजय मार्के यांचे वडिलांनी एक चांगली गिफ्ट दिलेली आहे. चला दोन मिनटं दादाशी बोलू.
काय बोला.
अं, दादा नमस्कार, अं, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. शिवाजी गोविंद मार्के, राणा कोलिवली.
अं, दादा, आज एक मथुरचा विजय झाला, विजयानंतर एक अं, तुम्ही बैलजोडी गिफ्ट देताना दिसले, म्हणजे नक्की काय तुमचं मथुरबद्दलचं
दादा आपला तो तो पहिल्यापासून जिथनं आपण आपल्याला माहिती झालं तिथनं आपला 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 तो फ्रेंड आहे मथुर बोलला तर.
असं? हां, अं,
मथुर बोलला तर तो कुठं असेल तरी आम्ही जातो.
ओके, मग आज एक गिफ्ट देण्याचं म्हणजे असं काय तुमच्या मनामध्ये होतं की खरोखर त्यांना गिफ्ट द्यावं वाटलं असं?
दादा आमच्याकडे एक हल्दी होत्या ग गौरव तु गौरव तुपे म्हणून, तेव्हा आम्हाला असं वाटलं तो दादा येणार आहेत, तर दादा आले नाही.
हां हां हम्म.
तर मी आता आठ दिवस झाले त्या लग्नाला, मी ते सांभाळून ठेवलेलं आहे. म्हणलं कुठं असेल शहरात दादा असतील तेव्हा मी देणारच.
अं, दादा, आज एक अं, शर्यत पण झाली आणि त्याच्यात गुलाल भेटला आणि गुलालाच्या दिवशी तुमचा गिफ्ट पण आला, म्हणजे एक अं, योगायोग बोलावं लागेल आणि एक चांगली आनंदाची पण गोष्ट आहे. काय सांगाल, म्हणजे काय तुमचं मथुरवरचं प्रेम आहे की तुम्ही आज अं, मथुरला?
मथुर बोलला तर आमची जानका प्राण आहे मथुर.
हा, आणि एवढी सगळी पोरं तुमच्या सोबत असतात, म्हणजे बघा बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगल्या चांगल्या अं, लोकांचा बोला किंवा यंग लोकांचं चांगलं योगदान आता येत चाललेलं आहे.
दादा आमची घरची फॅमिली अख्खी मथुर म्हणजे त्यांचे जीव का प्राण आहे.
आणि
कुठं असेल तिथं अख्खा दिवस टी व्ही लावून लावून बसणार.
हम्म. दादा, तू अं, तुमचे पण बैल आहेत का?
नाही बहीण नाही, आपण आपला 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 मुलगा आहे अजय मार्के म्हणून, तो शुभम दादाचा पण खास फ्रेंड आहे.
बैल नाहीत पण मथुरवरती प्रेम आहे. हम्म. हम्म. राहुल दादांबद्दल काय सांगाल तुम्ही?
राहुल दादा तर अं, राजा येतो इथला.
शंभर टक्के दादा, शुभेच्छा तुम्हाला. असंच नंदींवरती प्रेम करत राहा.
हो, Thank you.
धन्यवाद.